नमस्कार, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत आनंदाचा आणि तुमच्यासाठी महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट भेटणार आणि तुम्ही फॉलोच करू शकणार. तर शेतकरी बांधवांना, अपडेट हे मात्र कशाचं असणार आहे तेच आपण आज जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. सव्वा लाख शेतकऱ्यांना विम्याची नुकसान भरपाई ही तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे अशी घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही घोषणा करण्यात आलेली होती आणि ती घोषणा आता साकार करण्यात येणार आहे. नेमकं काय अपडेट आहे हे सगळे अपडेट आपण पाहू पाहून घेणार आहोत. शक्यतो आता लोकसभा निवडणुकीपूर्वी त्या अगोदर ती शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजना, त्याचबरोबर ती नुकसान भरपाई पीक विमा हा खरीप हंगाम पीक विमा हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा भरपूर फायदा होणार आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते आहे, ई के वाय सी केली नसेल, आधार संलग्न नसेल बँकेशी खात्याशी, तर तुम्ही तातडीने आधार संलग्न करून घ्या आणि ई के वाय सी complete करून घ्या. शेतकरी बांधवांना, खरीप हंगामात वेळे वेळेनुसार पाऊस व अवेळी अतिपाऊस अशा विविध कारणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील खरीप पीक विमा योजना योजनेत सहभागी दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांपैकी एक लाख पंचवीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांपैकी एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकऱ्यांपैकी एक लाख नऊ हजार त्यापैकी अजूनही एक लाख दोन हजार चा आठशे एक्केचाळीस शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार असल्याचे चित्र आपल्याला समोर करण्यात आलेले आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात पीक विमा भरून घेतला होता, परंतु शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या नव्हत्या. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेसाठी सहभागी सहभागासाठी एकतीस जुलै ही अंतिम मुदतही निश्चित करण्यात आलेली होती. मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांना पर शेतकऱ्यांपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येत नाही आणि त्याचबरोबर ती तात्काळ नि निर निर्माणामुळे कागदपत्रे व मिळवता आल्या नाही. अडचणीमुळे या पीक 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 विम्यापासून अनेक शेतकरी हे वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अजूनही अद्यापही एक रुपया पीक विमा हा काढण्यात गेलेला नाही आणि त्यामुळे त्यांना पीक विमा मिळणंसुद्धा शक्य नाही. त्याचबरोबर ती या दिवस शेवटच्या दिवसापर्यंत ताटबळ बसण्याची वेळ आली. त्यामुळे राहिलेल्या स्थिती आहे तरीसुद्धा पुणे जिल्ह्यातील स्थिती आहे तरीसुद्धा जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना एकूण एक लाख वीस हजार सव्वीस हजार तीनशे एकतीस हेक्टर क्षेत्राचा पीक विमा काढला होता. त्यामध्ये सर्वात जास्त शिरूर तालुक्यातील एकूण एकोणचाळीस हजार तीनशे एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी विमा काढला होता. परंतु जून ते जुलै महिन्यात मात भात, ज्वारी, बाजरी, नाचणी, तूर, मूग, उडीद या भुईमूग अशा विविध पिकांना वि पीक विमा राबवण्यात आला होता. विम्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या पीक विम्यामुळे शेतकऱ्यांना कर्जदार किंवा बिगर कर्जदार या शेतकऱ्यांना का शेतकऱ्यांना कुळाने भाडेपट्टी तसेच कार करणाऱ्या शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढण्याची संधी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. तर शक्यतो थोडक्यात सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी जेवढं तुमचे जर कर्ज आपलं पीक विमा राहिलेला आहे किंवा आपलं एक हजार एकशे एकवीस महसूल मंडळापैकी प्रत्येक तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात गेलेला आहे, ज्यामुळे ज्यांनी पीक विमा भरलेला नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान भरपाई तसेच पीक विमा हा मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून जर काही अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहिती शेअर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.